नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. बोदवड येथे वंचित बहुजन आघाडीतर्फे स्त्री मुक्ती दिन परिषद कार्यक्रमाचे आयोजन साखला कॉलनी त्रिरत्न बुद्ध विहार बोदवड येथे कार्यक्रमाचे आयोजन केले होते. जिल्हाध्यक्षा शमीभा पाटील बोलताना म्हणाल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन केले, तसेच आपण सुद्धा महिलांनी बाबासाहेबांचे कार्य समोर ठेवून संविधान कसे वाचवता येईल हे आपण एकत्र येऊन केले पाहिजे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण महिलांसाठी जे कार्य केले आहे ते सर्व महिलांसमोर मांडले. बाबासाहेबांनी जे कार्य संपूर्ण बहुजन समाजासाठी केले आजपर्यंत कोणी केले नाही आणि करणारही नाही. संविधान लिहिताना बरेचसे नेते बाबासाहेबांना म्हणत होते की आमच्या समाजाविषयी संविधानामध्ये लिहा, पण बाबासाहेबांनी त्यांच्या सांगण्याआधीच सर्व समाजासाठी जसं जसं आरक्षण देता येईल तसे तसे आरक्षण त्यांनी संविधानात लिहिले, असेही शमीभा पाटील म्हणाल्या. खालील मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. युवा जिल्हाध्यक्ष बाळा पवार, महिला जिल्हाध्यक्षा वंदनाताई सोनवणे, बोदवड तालुका अध्यक्षा प्रमिलाताई बोदडे, प्रमुख वक्ता माई साहेब महाराज पाटील, राष्ट्रीय समाज प्रबोधनकार, प्रमुख अतिथी वैशालीताई सरदार, मीराताई वानखेडे, महिला जिल्हा उपाध्यक्षा माननीय सुनीताताई पालवे, महिला जिल्हा सचिव बोदवड तालुका अध्यक्ष सुपडा भाऊ निकम, तालुका महासचिव सुभाष भाऊ इंगळे, तालुका युवा अध्यक्ष आशिष भाऊ गुरचळ, राहुल मोरे, सोपान भाऊ इंगळे, नागसेन सुरडकर, जितेंद्र सूर्यवंशी, रामदास मोरे, BK Bodade sir, भारतीय बौद्ध महासभाचे तालुका अध्यक्ष शांताराम भाऊ मोरे व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.
बहुजनांच्या मुक्तीचा मार्ग खुला करणं आहे. बाबासाहेबांनी केवळ एक कागद जाळला नाही, त्या कागदावरची काळी अक्षरं जाळली नाही, तर त्या अक्षरांच्या मागे असलेली राजकीय, सांस्कृतिक आणि सामाजिक गुलामीची व्यवस्था, तिला आग लावण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. आणि त्या आगीतून जे काही आज आमच्यासाठी मुक्तीचं दार उघडं आहे त्यामागचं हे सगळ्यात महत्वाचं कारण होतं. आमच्या जबाबदाऱ्या बाबासाहेबांनी हे केलं, बाबासाहेबांनी ते केलं. आम्ही सगळ्यांनी गेल्या वर्षी लॉकडाऊनच्या काळामध्ये आम्ही 365 एपिसोडही पाहिले मराठी सिरियलचे. त्याच्यानंतर आम्ही चैत्यभूमीला जातो, आम्ही दीक्षाभूमीला जातो, आम्ही आमच्या गावात मिरवणुका काढतो. पण हे सगळं करत असताना आमच्या बरोबर त्याचबरोबर आमच्याकडे एक जबाबदारी येऊन राहते, ती जबाबदारी मात्र आम्ही पुरेशी पार पाडताना दिसत नाही. आणि असं म्हणतात की जो जो कर्तव्य आणि जबाबदारी नाकारतो त्या नाकाऱ्या पुत्राला काय म्हणतात? आपल्याला सगळ्यांना माहिती, जो मायबापाच्या पावलावर पाऊल टाकत नाही अशा पोराला काय म्हणतात? अगदी आपल्या गावरान भाषेत म्हणायचं म्हटलं तर अशा औलाद पुढच्या पिढींना वाचण्यासाठी कधी सांगतही नाही. बाबासाहेबांनी त्यांच्या उभ्या हयातीत लिहिलेले जे 22 ग्रंथ आहेत ना, हे 22 ग्रंथ काही बाबासाहेबांना काम नव्हतं म्हणून लिहित बसले होते का बाबासाहेब? बाबासाहेबांनी जर ठरवलं असतं ना तर जगातल्या 10 श्रीमंत व्यक्तीपैकी एक बाबासाहेब राहिले असते, लंडनमध्येच मुक्काम ठोकला असता तर. पण बाबासाहेबांना इथल्या 9 कोटीचं पडलेलं होतं आणि म्हणून बाबासाहेब इथं भारतात परत आले आणि तुमच्या आमच्यासाठी झटत राहिले, तुमच्या आमच्यासाठी झटत राहिले. आपण जर थोडी देखील बाबासाहेबांच्या त्यागाची कल्पना जर केली तर एवढा त्याग आपण करू शकत नाही. स्वतःच्या पोटची चार गेली आणि जिच्यामुळे संसाराचा गाडा चालत होता ती रमाई देखील गेली, पण तरी बाबासाहेब शेवटच्या क्षणापर्यंत खंबीरपणे उभे राहिले. आपल्याला जर साधं बोटाला जरी लागला तर 8 दिवस घराच्या बाहेर निघत नाही. डायबिटीज होता, चाळीसगावला टांगा पलटी झाल्यामुळे गुडघ्याची वाटी फिरलेली होती, हातात काठी घेऊन बाबासाहेब आपल्यासाठी फिरत राहिले. भारतीय संविधान लिहित असताना पाठीच्या मणक्यामध्ये गॅप पडलेला होता, पण 22 तास खुर्चीवर बसून सातत्याने भारतीय संविधानामध्ये माझ्या समाजासाठी आणि इथल्या बहुजनांसाठी खऱ्या अर्थानं काय येईल, ह्या देशामध्ये खऱ्या अर्थानं संविधान, लोकशाही, समता, न्याय, बंधुता.
जर राज्य शासन किंवा भारताचं सरकार किंवा देशाची जर सत्ता स्त्रियांच्या हातात गेली तर देश बर्बाद होईल, ते राज्य बर्बाद होईल. स्त्रियांना शासन करू द्यायचं नाही, तिच्या हातामध्ये कधी सत्ता द्यायची नाही. दोगलापणा बघा यांचा, एका ठिकाणी म्हणतात स्त्रियांकडे सत्ता द्यायची नाही आणि दुसऱ्या ठिकाणी झाशीच्या राणीचे उदाहरण सांगतात. मग आम्ही तर झाशीची राणी होऊ दिली ना, जसं की आम्हाला झाशीच्या राणीचा इतिहासच माहिती नाही. झाशीच्या राणीला शेवटपर्यंत मरेपर्यंत राज्याच्या सिंहासनावरती बसू दिलं नव्हतं.